नमस्कार सर्वांचे, आपल्या या Jyotish Guru चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर मग आपण आता व्हिडिओ सुरू करूयात. काही लोकांसाठी 2025 हे वर्ष खूप छान गेलं, पण देश आणि जगासाठी 2025 हे वर्ष फारसं चांगलं नव्हतं. राहूही शकलं नसतं. मंगळाचं वर्ष होतं. मंगळ करतो दंगल. पण आजकाल तुम्ही नातेसंबंध सोडण्यावर खूप विश्वास ठेवता. आधी तुम्ही झुकायचात. जर 2026मध्ये तुम्ही झुकायला शिकला नाहीत तर खूप काही गमावाल. मी तुम्हाला मेष राशीचं 2026चं पूर्ण वर्ष कसं जाणार आहे ते सांगणार आहे. मेष राशी, तुमच्या राशीचा स्वामी म्हणजे मंगळ आहे आणि मंगळाने तुमच्या आयुष्यात गेल्यावेळी खूप दंगल माजवली. सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की तुम्ही खूप क्रोधी असता, रागीट असता, कॉन्फिडेंट असता, पण आयुष्यात वारंवार अडथळे येतात. मी तुम्हाला सांगते की क्रोधी तुम्ही आहातच, पण आयुष्यात काही बदल हवे असतील तर 2026 हे वर्ष मेष राशीवाल्यांच्या आयुष्यात खूप चांगले बदल घेऊन येईल. हो, थांबा, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका, कारण याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यावर शनीची साडेसाती चालू आहे. यावर्षी खूप मेहनत करावी लागेल, पण तुमच्यासाठी उत्तम परिणाम राहतील. कारण म्हणतात ना, शनीच्या पहिल्या टप्प्यात शनी तुमची सगळी चांगली कर्मांची फळं देतो. जसं टीचर येते ना, तर आधी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगते की या या गुणवत्तांचा तुमच्यात आहे, तुमच्या चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगते, तुम्ही त्या चांगल्या गोष्टींवर टिकून राहता. ओहो हो, मग तर काय बोलायचंच. मग काय होतं, मग तुमची टीचर तुमचे मार्क्स पाहते तेव्हा सांगते की बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, चांगलं करा. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष स्वप्न साकार करणारं असेल, अपार यश देणारं असेल. यावर्षी नवं घर आणि नवं वाहन येण्याचे योग आहेत. तुम्ही तुमच्या आरोग्याची खूप काळजी घ्या. आरोग्य सुरुवातीला चांगलं राहील, सकारात्मक परिणाम दिसतील, पण दुर्लक्ष केलात तर समस्या येतील. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळाचा प्रभाव तुमच्यावर पूर्ण वर्षभर राहील. तुम्हाला चांगली एनर्जी देईल. नव्या शारीरिक पॉझिटिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही सामील व्हाल. जसं मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तुम्ही निरोगी वाटाल. तुम्हाला वाटेल मी स्विमिंग करू, मी योगा करू, मी सायकलिंग करू. आणि मार्चच्या शेवटपर्यंत तुम्हाला त्वचेशी संबंधित काही समस्या, ब्लड प्रेशरशी संबंधित समस्या येऊ शकतात. शरीरात सूज आणि थकवा जाणवू शकतो. आरोग्याची काळजी घ्या. जून महिन्यात तुमचं आरोग्य बरंच सुधारेल, पण तुम्ही खूप पाणी प्या. तुमच्या राशीचा स्वामी मजबूत झाल्याने सकारात्मक आणि निरोगी परिणाम मिळू शकतात. तुम्ही मानसिकदृष्ट्या चांगलं वाटाल, पण उपाय केले तरच. उपाय मी शेवटी सांगते. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही हनुमान चालिसा नक्की वाचा. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी मी असं सांगते की तुम्ही धावायला हवं. भाई, जिम कोणीही करतं, योगा कोणीही करतं, मॅनिफेस्ट कोणीही करतं, मेडिटेशन कोणीही करतं, पण तुम्ही धावलात, रनिंग केलीत तर तुम्हाला आठवेल की कोणीतरी असा उपाय सांगितला होता की शनीच्या साडेसातीमध्ये लवकर उठणारे आणि धावणारे किंवा निमाच्या पानं खाणारे किंवा निमाच्या झाडाची सेवा करणारे, त्यांचं आयुष्य खूप सुंदर होतं.
वर्षाच्या मध्यभागी आयुष्यातील जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि गुरुच्या शनीच्या प्रभावामुळे तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यात थोडी बिघाड येऊ शकतो. पण तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट ही की तुम्ही तुमच्या आईचं पूर्ण वर्षभर खूप लक्ष ठेवा. कोणत्याही प्रकारची शारीरिक इजा किंवा अपघात किंवा आजार वर्षाच्या शेवटच्या वेळी तुमच्याबरोबर होऊ शकतो. सामान्य सुधारणा मिळेल. नोकरी आणि करिअरच्या बाबतीत मोठा बदल होईल. एकतर नोकरी बदलाल किंवा तुम्हाला इन्क्रीमेंट, प्रमोशन मिळेल किंवा नवं व्यवसाय सुरू कराल. तुम्हाला अनेक नव्या आव्हानांचा सामना करावा लागेल, पण काही नव्या खुशखबरीच्या संधीही मिळतील. जानेवारी ते एप्रिल दरम्यान मेहनतीचं फळ मिळेल. तुम्ही तुमचं काम उत्तम पद्धतीने करा, जोम आणि ऊर्जेने करा. तुमच्या कामात यश दिसेल. या काळात तुम्हाला दुसरी नोकरी मिळण्याची आणि व्यवसायाच्या नव्या संधी मिळतील. लांबचा प्रवास करू शकता. कामात मजबूती येईल. स्थान बदलण्याचे जबरदस्त योग आहेत. वर्षाच्या मध्यभागी गोंधळासारख्या परिस्थिती राहतील. परदेशातून कामाच्या संधी मिळतील. आयुष्य खूप सुंदर दिसेल. जुलै ते सप्टेंबर दरम्यान करिअरमध्ये खूप चढउतार दिसतील, पण यात चांगली गोष्ट ही की कोणती प्रॉपर्टी केसात अडकली होती तर ती वाचेल. तुमच्या बाजूने केस होईल. तुम्हाला एक चांगली गोष्ट जाणवेल आणि तुम्ही जबाबदार व्हाल. जबाबदाऱ्या गंभीरतेने घ्याल. कामाची क्षमता वाढेल आणि व्यवसायातही विस्तार दिसेल. सोशल नेटवर्किंग, मार्केटिंगमध्येही फायदा होईल. पण या काळात समजुतीने काम घ्या. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. दुसऱ्याची गाडी, स्कूटर, बाईक चालवू नका. लाल, काळ्या आणि निळ्या रंगाची चालवू नका. चालवली तरी त्यात अपघात रक्षा यंत्र नक्की ठेवा. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात करिअरमध्ये चांगला सुधार होईल. प्रेम होऊ शकतं. तुम्ही सिंगल असाल तर मिंगल होऊ शकता. कोणी रागवलं होतं तर परत येऊ शकतं. पण त्याहूनही सुंदर गोष्ट या वर्षाची ही आहे की हे वर्ष सूर्याचं वर्ष आहे. नंबरनुसार तुम्ही काय करायचं? सूर्यदेवाची आराधना करायची. शिवाय एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यात अनेक नवे लोक येतील, तर नव्या लोकांना आयुष्यात प्रवेश द्या. लग्न करत असाल तर कुंडली न मिळवता लग्न अजिबात करू नका आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण होताना दिसतील. येणारं वर्ष तुमच्यासाठी खूप सुंदर आहे, पण त्यांच्यासाठी जे सकाळी लवकर उठतील, त्यांच्यासाठी जे हनुमानजीची पूजा करतील, त्यांच्यासाठी जे आईची काळजी घेतील, त्यांच्यासाठी जे आयुष्यात थोडे पॉझिटिव्ह राहतील आणि पॉझिटिव्ह विचार करतील. तुम्ही दुसऱ्याचा अपमान कराल. सुंदर वस्तू आहे, सुंदर वेळ आहे, सुंदर वर्ष आहे. नातेसंबंधात मजबूती येईल, तर दुसराही तुमचा अपमान करेल. भाऊ, सरळ हिशेब आहे, 2026चा जो द्याल तोच मिळेल. हाडांशी संबंधित आजार, डोक्यात दुखणं राहणं, मायग्रेन होणं, डोळ्यांमागे दुखणं अशा गोष्टी तुम्हाला त्रास देऊ शकतात. आता मी तुम्हाला सांगते की यावर्षी तुमच्या परिस्थितीत खूप जबरदस्त सुधार दिसेल आणि तुम्हाला खुशखबरी मिळतील. तर काय करायचं? लग्न करायचं तर कुंडली मिळवून करायचं. व्यवसाय करायचा तर विचार करून करायचा, हे मला सूट करतं की नाही. आयुष्यात स्वतःच उथलपाथल आणू नका. संयमाने गोष्टी करा तर खूप चांगलं राहील. आता मी तुम्हाला काही उपाय सांगते जे या वर्षी करायचे आहेत. तुम्ही पूर्ण वर्ष सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करा. ओम आदित्याय नमहा, सूर्याय नमहा असा जप करा.
पूर्ण वर्ष खूप गरजेचं आहे की रविवारी व्रत ठेवा. रविवारी नॉनव्हेज खाऊ नका. वैसे तर कधीही खाऊ नये, पण न खाल्लात तर चांगलं. या पूर्ण वर्षी चांदीत 1.25 रत्तीचा ओपलचा लॉकेट घाला. हवं तर सोन्यातही घालू शकता. स्वतःचं आणि आपल्यांचं लक्ष ठेवा. पैशाच्या बाबतीतही ओहो हो हे वर्ष आहे. तर तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुमच्यासाठी खूप धनवान राहो आणि वृद्धीचं राहो. जय माता दी. तर व्हिडिओ पाहिलात, कैसा वाटला? आवडला का? चला, कदाचित कोणाला आवडला नसेल, पण जर मनापासून तुम्ही हे उपाय केले तर तुमचा फायदा नक्की होईल. खूप मेहनत करतो आम्ही हे व्हिडिओ बनवण्यासाठी, आणि मीच नाही, सगळे. तर जर आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर केलं नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आयुष्यात समस्या आहे, समाधान मिळत नाही, त्रासातून मुक्ती मिळत नाही, मनासारखी नोकरी, विश्वास तुटला आहे, सासूशी तुमची बिलकुल जमत नाही आणि संपला आहे आता देवावरचा तुमचा विश्वास. उडाला आहे टॅरोचे 87 कार्ड्स, उघडतील भविष्याचं रहस्य. सरकारी नोकरीपासून तुम्ही कोसो दूर. कुंडली जागवेल कुंडली जागरण, कुंडली सांगेल तुमचं भविष्य. वरून या जादुई हवा, उपरी हवा, जादू टोणा, तंत्रविद्या, पती आणि ते करावं लागेल. स्वतःवर विश्वास ठेवा. चला तर मग आता पुढील नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. धन्यवाद.